चापगावच्या पैलवान विकास पाटीलला कुस्तीत सुवर्ण पदक. चापगाव, तालुका खानापूर गावचे सुपुत्र पैलवान विकास मुकुंद पाटील यांनी साठ किलो वजनी कुस्तीमध्ये घवघवीत यश संपादन केलंय. तामिळनाडू इथं आमदार असोसिएशन साऊथ इंडिया इथं देशपातळीवर कुस्त्यांचं आयोजन करण्यात आले होते. पहिल्यांदाच कर्नाटकातील दावणगिरी इथून साठ किलो वजनी गटात कुस्तीत प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर त्यांची देशपातळीवर अमटूर या ठिकाणी साठ किलो वजनी गटातील कुस्तींसाठी निवड करण्यात आली आहे. तिथंही सुवर्णपदक जिंकलंय. विकास पाटील यांचे प्राथमिक शिक्षण मराठी शाळा चापगाव इथं झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण शांतिनिकेतन खानापूर या ठिकाणी घेतलंय. पदवीपूर्व शिक्षण बेळगाव या ठिकाणी घेत आहेत. कुस्तीचे प्रशिक्षण जिल्हा युवजन सेवा केंद्र बेळगाव या ठिकाणी कुस्ती कोच नागराज व हनुमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत आहेत. त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. विशेषतः चापगाव गावचे ग्रामपंचायत माजी अध्यक्ष रमेश धबाले व माजी ग्रामपंचायत सदस्य बाबू घारशी, माजी उपसभापती मल्लाप्पा मारिहाळ, नारायण गोदी, विलास धबाले, बाजीराव पाटील, महादेव विष्णुपंत दळवी, पुंडलिक कुराडे, अशोक बेळगावकर, भाऊराव पाटील, शिवली व गावातील नागरिक आदींनी त्यांच्या यशाबद्दल पैलवान विकास व त्यांचे वडील मुकुंदराव पुंडलिक पाटील कुटुंबाचे कौतुक करत आहेत. त्याला ऑलिम्पिकमध्ये प्रवेश मिळावा आणि यश संपादन करावे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे.